दहशतवादाविरोधातली भारताची लढाई संपलेली नसून दहशतवादानं पुन्हा तोंड वर काढल्यास भारत त्याला ठेचून काढेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा इशारा. माओवादाचं समूळ उच्चाटन फार दूर नसून लवकरच देशातल्या कानाकोपऱ्यातल्या गावात सुरक्षा, शिक्षण आणि शांततेसह विकास पोहोचेल, पंतप्रधानांचा विश्वास. पंतप्रधानांनी बिहारमध्ये विविध विकास प्रकल्पांचं केलं उद्घाटन, भूमिपूजन आणि लोकार्पण. उत्तर प्रदेशात कानपूर इथेही करणार विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन आणि लोकार्पण. सीमेवरील नागरी वस्त्या आणि धार्मिक स्थानांवर पाकिस्तानच्या हल्ल्यात हानी झालेल्या नागरिकांच्या पाठीशी संपूर्ण देश खंबीरपणे उभा आहे, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये दहशतवादाशी संबंधित प्रकरणांमध्ये विविध ठिकाणी आज पहाटेपासून छापेमारीला सुरुवात. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी गोव्यामध्ये भारतीय विमानवाहू युद्धनौका विक्रांतला भेट देऊन शूर नौदल अधिकाऱ्यांसोबत साधला संवाद. महत्वाकांक्षी नाविका सागर परिक्रमा 2 ही मोहीम यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या दोन साहसी महिला नौदल अधिकाऱ्यांचं गोव्यामध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्याकडून स्वागत. राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमधून पहिल्यांदाच 17 महिला अधिकाऱ्यांनी मिळवली पदवी. संरक्षण क्षेत्रातल्या महिलांच्या वाढत्या सहभागाचं महत्त्व अधोरेखित. महाराष्ट्रात यंदाच्या वर्षात विक्रमी परकीय गुंतवणूक, गेल्या वर्षीपेक्षा 33% अधिक, तर देशाच्या 40% इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात. आषाढी वारीतील वारकऱ्यांना मिळणार विम्याचा लाभ, वारीत सहभागी वाहनांना पथकर माफी देण्याचा राज्य सरकारचा निर्णय. आणि IPL cricket स्पर्धेत पंजाब किंग्जला नमवून रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाची अंतिम फेरीत धडक. आज मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात बाद फेरीची लढत. नमस्कार. एक.